जागतिक आदिवासी दिन गडचिरोली जिल्ह्यातील ठिकठिकाणी साजरे करण्यात आले. अहेरीजवळील रामपूर एक छोट्याशा गावात सुद्धा आदिवासी दिन साजरे करण्यात आले. या प्रसंगी तनुश्रीताई आत्राम, सिनेट सदस्या, गोंडवाना युनिव्हर्सिटी यांच्या शुभहस्ते विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे अहेरी तालुक्याचे तालुकाध्यक्ष श्री नागेश मडावी, मानतया आत्राम, उमेश पुरतेट व या गावातील पोलीस पाटील श्री सडमेक यांच्या उपस्थित पूजा अर्चना झालेली असून समस्त गावकरी, युवक युवती या ठिकाणी हा उत्सव मोठ्या पारंपरिक नृत्य सादर करून या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे.
Audio Jungle.